आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. औरंगाबादमध्ये विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं जल आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. भाजपनं काढलेल्या या मोर्चात नागरिकही प्रचंड संख्येनं सहभागी झाले. संभाजीनगरमध्ये सत्ता परिवर्तन होणारच असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. व्यवस्था परिवर्तनासाठी हा मोर्चा असल्याचं सांगतानाच हा मोर्चा जनतेचा मोर्चा आहे, हा मोर्चा जनतेचा आक्रोश आहे असं फडणवीस म्हणाले. नळातून येणाऱ्या हवेला पाणी समजा असं मुख्यमंत्र्यांनी म्हटल्याचा टोलाही त्यांनी लगावला. पोस्टर फाडू शकता पण आक्रोश फाडू शकत नाही असं सांगायलाही फडणवीस विसरले नाही.
याच रस्त्याने एक मोर्चा घेऊन आपण आलो होतो. आपले नेते माननीय मुंडे साहेब आपल्या सोबत होते. दोन हजार तेराचा मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये आम्ही संभाजीनगरला सांगितलं होतं की सत्ता परिवर्तन अटळ आहे आणि सत्ता परिवर्तन झालं आणि आता पुन्हा संभाजीनगरला मोर्चा निघालाय. आजची लढाई सत्ता परिवर्तनाची नाहीये, सत्ता परिवर्तन तर होणारच आहे. आजची लढाई ही व्यवस्था परिवर्तनाची लढाई आहे. आज तुम्ही जो एल्गार केलाय, आज संभाजीनगरने महाराष्ट्राला हलवून टाकलेला आहे, हलवून टाकलाय. आता मागे जायचं नाही. आम्ही तुम्हाला आश्वासित करतो, जोपर्यंत तुमच्या पाण्याची समस्या संपत नाही भारतीय जनता पार्टी झोपणार नाही आणि झोपू देणार नाही. एकेका नेत्याला जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा संघर्ष असाच पुढे चालू राहील. तुम्हाला पहिली संधी मिळते, लक्षात ठेवा, तुम्हाला पहिली संधी मिळणार आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीत. ही जी महानगरपालिका आहे ना, ही भ्रष्टाचाराचा अड्डा आहे, अड्डा. या भ्रष्टाचाराच्या अड्ड्यामध्ये मला आठवतं सव्वाशे कोटी रुपये रस्त्याकरता दिले, दोन वर्ष टेंडरचा घोळ घातला यांनी. कोणाची टक्केवारी किती याकरता भांडत होते. मी दुसरे शंभर कोटी घेऊन तयार होतो. मी याच संभाजीनगरला येऊन अनाउन्समेंट केली, हे सव्वाशे कोटी खर्च करा, अजून शंभर कोटी रस्त्यांना घेऊन जा. पण ते सव्वाशे कोटी खर्च करू शकले नाही, कारण टक्केवारी कोणी किती घ्यायची याची भांडणं चालली होती.
वॉटर ग्रीडचा मुद्दा पुरता पाडला. हे जे मराठवाडा वॉटर ग्रीड होतं, या मराठवाडा वॉटर ग्रीडमुळे मराठवाड्याला दुष्काळापासून पूर्ण मुक्ती मिळणार होती. ते मराठवाडा वॉटर ग्रीड मारून टाकलं. एवढंच नाही तर समुद्रात वाहून जाणारं पाणी बोगद्यांच्या माध्यमातून गोदावरीच्या खोऱ्यात आणून या संपूर्ण मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करण्याचा जी आर आपण काढला, त्याला यांनी स्थगिती दिली. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेततळी आपण तयार केली, त्याला यांनी स्थगिती दिली. या ठिकाणी हे सरकार म्हणजे पाण्याचा शत्रू आहे, पाण्याचा विरोधक आहे, पाण्याकरता त्राहिमाम करणार हे सरकार आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांना जर या ठिकाणी सांगितलं की आमच्याकडे पाणी येत नाही, तर ते त्याच्यावर काहीच करायला तयार नाही. त्यांनी जर सांगितलं मी म्हणतो म्हणजे सत्य समजा, संभाजीनगर नाव कशाला पाहिजे, मी म्हणतो संभाजीनगर तर संभाजीनगर समजा. मला आता लक्षात आलं, पाणी मागायला गेलं रावसाहेब तर काय होईल? मी म्हणतो संभाजीनगर, मी म्हणतो तर संभाजीनगर समजा, मी म्हणतो म्हणून बेफिकर समजा, दगडाला सोन्याची नाणी समजा आणि नळातून येणाऱ्या हवेला पाणी समजा. म्हणजे दगडाला सोन्याची नाणी समजा आणि नळातून येणाऱ्या हवेला पाणी समजा, अशा प्रकारचं आश्वासन आमचे मुख्यमंत्री देतील, कारण ते म्हणतात ती काळ्या दगडावरची रेघ आहे. हर गर्मी में, हर गर्मी में संभाजीनगर की यही कहानी है, हर गर्मी में संभाजीनगर की यही कहानी है. हलक में प्यास है और आंखों में पानी है, हलक में प्यास है और आंखों में पानी है. ऊपर वाले तेरे से कोई गिला नहीं, ऊपर वाले तेरे से कोई गिला नहीं, ये तो नीचे वाले तेरे बंदों की बेईमानी है. या बेईमानांच्या बेईमानीने आज संभाजीनगरला तहानलेलं ठेवलाय.
त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी सत्ताधाऱ्यांवर चौफेर हल्ला चढवला. तिकडे औरंगाबादमध्ये काढण्यात आलेल्या भाजपच्या जल आक्रोश मोर्चात ऐंशी वर्षाच्या एक आजीबाई सहभागी झाल्या होत्या. डोक्यावर हंडा घेऊन आजही या मोर्चात त्या हिरिरीनं सहभागी झाल्या. या आजींमुळे मुंबईत नवनीत राणांच्या विरोधात शिवसैनिकांनी आंदोलनात सहभागी झालेल्या फायर आजींची पुन्हा एकदा आठवण करून दिली. या फायर आजीची मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. यावरून सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्र्यांना सवाल करत औरंगाबादमधल्या भाजपच्या मोर्चात सहभागी झालेल्या ऐंशी वर्षीय आजीच्या घरी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जाणार का असा प्रश्न विचारला.
आमची एक ऐंशी वर्षाची आजी, दानवे साहेब, ऐंशी वर्षाची आजी हंडा घेऊन आपल्या या मोर्चामध्ये होती. काही मीडियाने दाखवलं, ऐंशी वर्षाची आजी हंडा घेऊन होती. कराड साहेब, माझा सवाल मुख्यमंत्र्यांना आहे, झुकेगा नाही वाल्या ऐंशी वर्षाच्या आजीच्या घरी तर ते गेले, जी आजी त्यांच्या घरासमोर बसली होती तिच्या घरात तर ते गेले. सांगा मुख्यमंत्री महोदय, माझ्या या ऐंशी वर्षाच्या हंडा घेऊन चालणाऱ्या आजीच्या घरात तुम्ही कधी जाणार? तुम्ही कधी समजून घेणार आहात? तिचा आक्रोश हा तुम्हाला कधी लक्षात येणार आहे?
याच मोर्चामध्ये रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी सुद्धा राज्य सरकारवर जोरदार टीका केली.
हे सरकार महाआघाडीचं सरकार नाही, याचं आज आपण नामांतर करून टाकू. या सरकारचं नाव जुम्मे के जुम्मे सरकार, कारण हे सरकार अमर अकबर अँथनीचं सरकार आहे. हे कधीच एकत्र बसत नाही, कोणताच निर्णय करत नाही आणि त्यामुळं या राज्यातला एकही प्रश्न हे सरकार सोडवत नाही. आणि जे आपल्याला जमलं नाही त्याचं खापर केंद्रावर फोडल्याशिवाय राहत नाही. कोण? हे जुम्मे के जुम्मे सरकार.
तिकडे औरंगाबादच्या पाणी प्रश्नावर भाजपनं जल आक्रोश मोर्चा काढत सत्ताधारी शिवसेनेच्या विरोधात रान पेटवलं. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात निघालेल्या या मोर्चाच्या माध्यमातून भाजपनं आगामी महापालिका निवडणुकांसाठी रणशिंग फुंकल्याचं पाहायला मिळालं.
लक्षात ठेवा, तुम्हाला पहिली संधी मिळणार आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीत. हा संघर्ष आता तेव्हाच संपेल ज्यावेळी या ठिकाणी संभाजीनगरमध्ये पाणी पोचेल.
डोक्यावर हंडे घेऊन पाणी द्या पाणी द्याच्या घोषणा देणाऱ्या या महिला, अर्धनग्न अवस्थेत हातात बादल्या घेऊन पाणी मागणारे कार्यकर्ते, डोक्यावर हंडे घेऊन नाचणाऱ्या महिला, आसूड ओढून पाणी टंचाईचा निषेध नोंदवणारे कार्यकर्ते.
उंटावरून झेंडे फडकवणारे कार्यकर्ते आणि सत्ताधाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करणारे हजारो कार्यकर्ते. भाजपच्या औरंगाबादमधल्या विराट जल आक्रोश मोर्चातली ही दृश्य. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्यासह माजी मंत्री आणि आमदार आणि खासदार यांनी सहभाग घेतला. औरंगाबादच्या पाणी टंचाईच्या मुद्द्यावरून सत्ताधारी शिवसेनेवर भाजपकडून जोरदार निशाणा साधण्यात आला.
हे सरकार म्हणजे पाण्याचा शत्रू आहे, पाण्याचा विरोधक आहे, पाण्याकरता त्राहिमाम करणार हे सरकार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढं सांगण्याकरता आलो आहे, आज तुम्ही जो एल्गार केलाय, आज संभाजीनगरने महाराष्ट्राला हलवून टाकलेला आहे, हलवून टाकलाय.
आमचं म्हणणं ऐका, संभाजीनगर वासियांचे हक ऐका. आणि जर तुम्ही आज आमचे हक ऐकत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये संभाजीनगरच्या लोकांनी कानात सांगून पाहिलं, कान शिळात लागवल्याशिवाय राहणार नाही, याची दखल तुम्ही घेतली पाहिजे.
या मोर्चाच्या माध्यमातून भाजपनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. हजारोंच्या संख्येनं जमलेल्या कार्यकर्त्यांनी सत्ताधारी शिवसेनेविरोधात जोरदार हल्लाबोल केला.
आम्हाला टँकरसाठी पैसे मोजावे लागतात, जारसाठी पैसे मोजावे लागतात. हे सपशेल चुकीचं आहे आणि ह्या आमच्या महिलांवर होणारा अन्याय आहे. आणि वारंवार हे सरकार आणि प्रशासक आम्हाला खूप त्रास देत आहे. सगळ्या महिलाही त्रस्त झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला या प्रसंगी एवढं सांगावं असं वाटतं, आता जर ह्यांनी आम्हाला पाणी दिलं नाही तर आम्ही यांची सोय बघू.
महानगरपालिका असू दे किंवा हे सरकार असू दे, महिलांचा ज्वलंत प्रश्न असलेला पाणी ह्या विषयावर किती दुर्लक्ष करावं याचं हे एक ज्वलंत उदाहरण दिसतंय.
हे प्रशासन आहे, या प्रशासनाचा ढसाळ कार्यक्रम आहे. नियोजन करण्यात नाही तर तीन वाटे करण्यातच हे प्रशासन गुंतलेलं आहे. या प्रशासनाला जनतेची गरज नाही, अशाच पद्धतीने वागणे.
पाणी प्रश्नाच्या या मोर्चामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. शिवसेनेनं राणा दाम्पत्याविरोधात केलेल्या आंदोलनात जशा फायर आजी दिसल्या होत्या तशाच औरंगाबादच्या या जल आक्रोश मोर्चात एका आजींनी ठेका धरल्याचं पाहायला मिळालं.
औरंगाबादमध्ये गेल्या काही दिवसांपासून पाण्याच्या प्रश्नावर जोरदार राजकारण रंगलंय. त्यातच आठ जूनला मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची सभा होतीये. त्याआधीच भाजपनं पाणी प्रश्नी दिग्गज नेत्यांची फौज मोर्चात उतरवत शिवसेनेला थेट आव्हान दिलंय.
लोकांच्या मनामध्ये राग आहे, संताप आहे, आमच्या भगिनींच्या मनामध्ये संताप आहे, आक्रोश आहे आणि मोठ्या संख्येमध्ये, एवढ्या मोठ्या संख्येत आजपर्यंत कधी पाण्यासाठी हा मोर्चा एवढा निघालेला नाही. परंतु शासन मात्र झोपलेलं आहे, शासनाला काही घेणं देणं नाही आहे. इतक्या वर्षापासून शिवसेनेचं राज्य या ठिकाणी आहे, मुख्यमंत्री या ठिकाणी उद्धवजी आहेत, परंतु करायचं आम्हाला काहीच नाहीये. आम्ही पार झोपलेलो आहोत.
भाजपनं जल आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून औरंगाबादमधील आगामी पालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. त्यामुळं आता भाजपच्या आरोपांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे नेमकं काय उत्तर देतात, भाजपच्या या मोर्चानंतर पेटलेल्या पाणी प्रश्नावर काही तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जय भवानी, जय भवानी,
विशाल पाटील आणि सिद्धार्थ गोदामसह तुषार रुपनवर, news eighteen Lokmat, Aurangabad.
जय जय शिवाजी.
दरम्यान भाजपच्या जल आक्रोश मोर्चावर शिवसेना नेते संजय राऊत यांनी जोरदार टीका केली.
काय चालवायचं आम्हाला ते आम्ही योग्य वेळी चालवू. संभाजीनगरला जो मोर्चा निघाला जल आक्रोश, तो नक्की मोर्चा होता की इव्हेंट होता ते जरा पाहावं लागेल. त्याच्यामध्ये पाण्यानं तहानलेले किती लोक होते? उंट आणले, उंट उंट आणले, उंटावर लोक बसले होते, बरं का. त्यानंतर काही त्यांचे लोक, महिला अगदी व्यवस्थित फुगड्या खेळत होत्या.
दरम्यान भाजपच्या जल आक्रोश मोर्चावर सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनीही टीका केली. हा आक्रोश मोर्चा नव्हे तर भाजपच्या नेत्यांच्या मनातलाच आक्रोश आहे असा खोचक टोला त्यांनी लगावला.
पावसाच्या तोंडावरती त्यांनी जनाक्रोश जल आक्रोश मोर्चा त्यांनी औरंगाबादला काढला. आता तो जलाक्रोश होता का त्यांच्या आतला आक्रोश बाहेर येतोय त्याच्यासाठी त्यांना जल आक्रोश काढावा लागतोय, हे नेमकं मला आत्ता सांगता येणार नाही.
वळूयात पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांच्या शिवसेना प्रवेशाच्या शिवबंधन बांधण्याचा प्रस्ताव झुगारल्यानंतर आता सहाव्या जागेसाठी शिवसेनेकडून त्यांच्या नावाला पूर्णविराम मिळाला. पण यानंतर आता शिवसेनेकडून सहाव्या जागेसाठी उद्या दुसऱ्या नावाची घोषणा करण्यात येण्याची शक्यता आहे. पण संभाजीराजे अपक्ष उमेदवारीवर ठाम असल्यानं सहाव्या जागेवरून शिवसेना विरुद्ध संभाजीराजे असा थेट संघर्ष होण्याची शक्यता आहे.
राज्यसभेच्या सहाव्या जागेवरून झालेला पेच सुटण्याची शक्यता आहे. संभाजीराजेंनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा प्रस्ताव नाकारत शिवबंधनात न अडकता थेट कोल्हापूर गाठलं. त्यामुळे आता शिवसेना सहाव्या जागेसाठी ज्येष्ठ शिवसैनिकाला उमेदवारी देण्याची तयारी सुरू करतेय. शिवसेना नेते संजय राऊत आणि मंगळवारी जाहीर होणारा दुसरा उमेदवार असे दोघेही येत्या सव्वीस मे रोजी राज्यसभेसाठी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. दरम्यान संभाजीराजे अपक्ष उमेदवारीवर ठाम असले तरी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देणार नसल्याचं शिवसेनेनं स्पष्ट केलंय.
ज्या राज्यसभेच्या निवडणुका आता होत आहेत सहा जागांसाठी, त्यातल्या दोन जागा शिवसेना लढते आणि दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आम्ही देऊ आणि निवडून आणू. आम्हाला शिवसेनेचा उमेदवार निवडून आणायचा आहे, अपक्ष नाही. आम्ही अपक्षाला पाठिंबा देणार नाही.
शिवसेना अधिकृत उमेदवारीवर ठाम असली तरी काँग्रेस राष्ट्रवादीनं मात्र संभाजीराजेंसंदर्भात आता काहीशी मवाळ भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. आधी सहाव्या जागेचा निर्णय शिवसेना घेईल म्हणणारे काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते आता सगळ्यांना विश्वासात घेऊन उमेदवार ठरेल असं सांगतायत.
शिवसेनेच्या वतीनं जो कोणी उमेदवार ते देतील आणि संभाजीराजेबद्दल आमचा आदर आहे. आता उमेदवार निश्चित करण्याचा अधिकार हा शिवसेनेचा आहे, त्याच्यामुळे मागच्या वेळेस आम्ही राष्ट्रवादीला दिला होता, यावेळेस त्यांचा अधिकार आहे, पुढच्या वेळेस काँग्रेसचा राहणार आहे. पण आता त्यांचा अधिकार असल्यामुळे त्यांनी कोणाला उमेदवारी करायची तो त्यांचा अधिकार आहे, पण आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊनच या सगळ्या गोष्टी कराव्या अशी आमची काँग्रेसची भूमिका आहे.
संभाजीराजेच्या संदर्भातले जे निर्णय असतात ते शेवटी पक्षश्रेष्ठी घेते, मग ते शिवसेनेचे असो, आदरणीय पवारसाहेब असो, महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून जर त्यांना उमेदवारी द्यायची असेल तर महाविकास आघाडीचे सर्व पक्षश्रेष्ठी एकत्र बसतील आणि त्या संदर्भातला योग्य ते निर्णय घेतील.
संभाजीराजेंवरून महाविकास आघाडीतील संभ्रमावस्थेवर भाजपनं नेहमीप्रमाणे टीकास्त्र डागलंय.
त्यांना जर संभाजीराजेला शिवबंधन बांधायचं तर जी सेफ जागा आहे जी सेफ जागा आहे संजय राऊताची ती त्यांना द्याव आणि सहाव्या जागेवर संजय राऊताला घालाव. जर अडकवायचं नसेल तर हे अडकवण्याचा भाग नाही का मग?
एकंदरीतच संभाजीराजेंच्या अपक्ष उमेदवारी आणि शिवसेनेचा अधिकृत उमेदवारीचा आग्रह यामुळे सहाव्या जागेवरून संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. आता यात काँग्रेस राष्ट्रवादी काही तोडगा काढतं की हा संघर्ष आणखी तीव्र होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.
त्यामुळे पाहूयात राज्यसभेचं गणित कसं बसतंय ते. पण अशाच एका खासदारांनी आपल्या व्यथा मांडल्यात. मी बोलतोय अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्याबद्दल. त्यांनी संसदेच्या विशेषाधिकार समितीसमोर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या संदर्भातली थेट तक्रारच केली आहे. हनुमान चालिसा प्रकरणी अटकेत असल्यानंतर पोलिसांनी अमानुष वागणूक दिल्याचा आरोप नवनीत राणा यांनी या समितीसमोर केला. या समितीसमोर आपल्यावर जो अन्याय झाला तो आपण सविस्तर कथन केला, तो अन्याय इतर कोणावर होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं नवनीत राणा म्हणाल्या. लोकसभा सदस्य म्हणून जे अधिकार आहेत त्याचा आपण वापर करणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
हा, मला असं वाटतं आता त्यांचे ज्यांच्या विरुद्ध मी कंप्लेंट दिलेली आहे त्याच्यामध्ये संजय राऊत साहेबांचाही उल्लेख केलेला आहे मी आणि उद्धव ठाकरेजी जे मुख्यमंत्री त्यांचंही नाव घेतलेलं आहे आणि त्यांच्या आदेशानुसार जेही झालेलं आहे त्याच्या प्रत्येक गोष्टी मी तिथे ठेवलेल्या आहे, त्यानुसार त्यांना स्टेटमेंटसाठी बोलवणार आहे.
आणखीन एक मोठी बातमी, ज्ञानवापी प्रकरणी वाराणसी जिल्हा कोर्टात सुनावणी पूर्ण झाली आहे. पण वाराणसी कोर्टात दोन्ही बाजूंचा युक्तिवाद पूर्ण झाला असला तरी या प्रकरणाचा अंतिम निकाल हा उद्याला सुनावला जाणार आहे. या प्रकरणाची सुनावणी कशी होणार याची रूपरेखा काय असेल हे आधी उद्याला सांगण्यात येईल आणि त्यानंतर प्रत्यक्ष निकाल वाचून दाखवण्यात येईल. सर्वोच्च न्यायालयानं हे प्रकरण वाराणसीच्या कोर्टाकडे वर्ग केलं. सर्वोच्च न्यायालयानं आठ आठवड्यांच्या आत सुनावणी पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते.
प्रार्थना पत्र दिए गए थे कि कमीशन के दौरान जो वीडियोग्राफी हुई है, जो फोटो हुआ है, उसका नकल मुझे उपलब्ध कराई जाए, क्योंकि न्यायालय के आदेश पहले से था कि कमीशन की पर जो आपत्ति रिपोर्ट के बाद जो आपत्ति आहूत की गई थी, इसलिए जब तक वीडियोग्राफी और फोटो मुझे प्राप्त नहीं होगा तब तक मैं आपत्ति नहीं दे पाऊंगा। उसके बाद विपक्ष द्वारा सेवन ग्यारह पर बल दिया गया कि दावा इनका पोषणीय नहीं है, इस पर सुन लिया जाए। माननीय न्यायालय ने दोनों को सुनने के बाद, तमाम रूलिंग सुनने के बाद उन्होंने आदेश के लगा दिया, कल आदेश करेंगे, किस पर सुनेंगे पहले और किस तिथि को सुनेंगे, इसका ऑर्डर कल आएगा।
तिकडे एक दुःखद बातमी, चंद्रपूरच्या ताडोबा जंगल परिघातील जगप्रसिद्ध वाघडोह नावाच्या वाघाचा मृत्यू झाला. चंद्रपूर शहराच्या जवळ असलेल्या सिन्हाळा गावाशेजारी असलेल्या एका छोट्याशा जंगलात आज सकाळी त्याचा मृतदेह सापडला. अंदाजे सतरा वर्ष वय असलेल्या या वाघाचा ताडोबा व्याघ्र प्रकल्पात दीर्घकाळ दरारा होता. वाघडोह हा वाघ बिग डॅडी ऑफ ताडोबा म्हणूनही ओळखला जायचा. वाघडोह हा ताडोबातील किमान चाळीस बछड्यांचा तरी पिता होता.
शनिवारी सुद्धा आमची टीम पूर्ण या क्षेत्रामध्ये कार्यरत असताना त्याचं अस्तित्व आढळलं नाही, पण पूर्ण मागोवा घेतला असता आज दिनांक तेवीस रोजी तो या मृत अवस्थेत आढळला. यापुढील कार्यवाही त्यांचा आता पी एम क सदर वाघाचे पी एम करण्यात येईल आणि त्याच्या मृत्यूचं कारण ठर नेमकं करण्यात येईल आणि नंतर पुढील कारवाई त्याची करण्यात येईल.
हा चंद्रपूर प्रादेशिकच्या जंगलाच्या बाजूला काही मायनिंगचा एरिया आहे. ही जागासुद्धा प्रस्तावित मायनिंगमध्ये गेलेली आहे. या ठिकाणी शेवटचा क्षण या ठिकाणी होता आणि या ठिकाणी आपलं जीवनचक्र यापन करत असताना याचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. तर हा संपूर्ण जीवन या ठिकाणी नैसर्गिक अधिवासात जगलेला आहे.
त्यामुळे व्याघ्रप्रेमींच्या करता आणि या विभागातल्या वनकर्मचाऱ्यांच्या करता ही खरंच अतिशय दुःखद अशी गोष्ट आहे. यासोबतच प्राईम टाईममध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.